नमस्कार मंडळी, कोकणी हृदयाच्या नव्या भागात तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करतो. तर म्हणजे आज देवदिवाळी आहे आणि देवदिवाळी दिवशी आमच्याकडे मांड वगैरे भरला जातो. तर तो तुम्हाला मी माझ्या या व्हिडिओतून तुम्हाला दाखवतो. तर चला आपण तिथे तयारी चालू आहे, तिकडे जाऊया. मंडळी, देवदिवाळी म्हटलं की गावची जत्रा. गावची जत्रा म्हटल्यानंतर आमच्या घरीसुद्धा देवदिवाळी दिवशी मांड भरला जातो. तर त्या दिवशी अशा प्रकारे वरीचे लाये वगैरे करतात प्रसादीसाठी. तर हे लाये वगैरे काढते आई, हे बघा. आणि अशा प्रकारे मांडाची तयारी घरी केली जाते.
ह्यो कापड कशी आणलं
ती आता तयारी आमची चालू आहे, तयारी करतायत.
तो कोटी भरू लागो कोटी भरू म्हणून म्हणून आणलो. खयचो?
ह्याच्यावर घालून ठेवतो का नाही ना?
नाही नाही, भैया ब्लाऊज पीस आता.
तेच म्हणते म्हणून ह्याच्यावर आपल्याला नाही नाही लागत ना.
हा. हम्म. लाईट नाही बल्ब लावू
काय
बल्ब.
तो आहे ना ह्याच्या ह्याच्या व्हडलं
ठीक आहे, अडकती.
तो आपल्या डब्यात होईल आणि थोडंसं पाणी
पुढच्या पिढी हा, पुढच्या पिढी आपला बरा.
माझा फायदा करूसाठी आता कुठे येत ना
होय, पुढच्या पिढीक नको समजू काय आणि काय नाही का.
बरोबर. काय करायचं असं वाटतं आता.
होय.
किती काढतं एकवीस इडे
पडतात तशी.
इडे किती काढतं एकवीस.
तर मंडळी, देवदिवाळीला मी गावी गेल्यानंतर दरवर्षी मी अशा प्रकारे रांगोळी काढतो. थोडीफार रांगोळीची आवड असल्यामुळे मी जशी डिझाईन येईल तशी मी रांगोळी काढतो. तर यावर्षी मी अशा प्रकारे ही रांगोळी काढलेली आहे. मांडाची तयारी अजून चालू आहे आणि सर्वजण तयारी वगैरे करतायत.
हा, इथे ना.
इथे सगळा मांड मांडला जातो, तर इथे तयारी चालू आहे.
ते असं ना देवाची पूजा करतो ते किती नाही देव हा
गंध वया गंध.
बंद आहे ना. ती वर ही ती अरे ती वाती किती बही हे बघ.
देखो
आता गंधोळी बंद होते.
ह्या गिरे बघ.
मिळाला? घरी मिळालं? आणि काय टाकायचं आतमध्ये? हळद पण टाकायची.
हळद, पिंजर, अबीर, गुलाल.
हळद काय आहे?
हळद इथे पहा, पिंजर आणि हळद त्या डब्यात हाती बघ तिकडे त्या बाजू.
काय
तर मंडळी, तुळशीजवळ तुम्ही बघू शकता इथे जी डिझाईन केली आहे रांगोळीची ती विजयदादाने केलेली आहे. सुंदर अशी डिझाईन त्यांनी केलेली आहे. आणि आमची तुळस आणि तुळशीच्या बाजूलाच सुंदर अशी डिझाईन दादाने सुद्धा काढलेली आहे.
ती दोघाच जणांना आणि ह्या गाडीवाल्यांचा तिघा जणांना. ही पोरं किती वाजता एकत्र होती? शुक्राया हिला असा.
हाय तिघी जणी हाय आकल्या ये ती एक गाडीवाल्यांचा.
आणि पोरगो नाही कोणा.
नाही नाही, ते आकल्या नाही, ह्या ह्याचा दादग्याचा हा ना.
हे सांगते होती त्या आणून जाऊ काय बाबू, ऐकलं आणून जाऊ काय
मुंबईवरून मुंबईवरून इला आता. हा. होय होय.
होय होता पण इला.
हा दादगा दादग्याचा इला ना.
यो वेंदा
आणि हिची असणार रे.
मग चलतो चार
बंद झालं, डबल घालायचं.
याचा पर याचा पर्याय
हा.
हा, ह्याचा हा, हो.
बारक्याची सुरग्याची
हा.
ती शाळेत
ते पण शाळेत गेलेत ना.
दोन.
होय.
सगळे शाळेत गेले,
याक बीडवाडीचा तर संध्याकाळी पाचला आहे.
ह्या ना दिनग्याचा नाही हा.
नाही, चार गावची जोडी बस झाली, त्यांना डबल द्यावा.
दिन्याचा आणि जे गाडीवाल्यांचा एका दात घ्यायचा आणि करल्याचा संन्याचा एक आणि दिन्याचा आणि परब्याचा आणल्यानंतर परब्याचा.
हं.
हा काय काय.
चार झाले. आणि पोरगो कोण झाला पोरगो?
हो घालायचा तर गाडीवाल्यांतून आहे असंच काय जाणं.
सगळे शाळेत होत.
त्याचं पण मान काढून ठेव, पाठी लावून ठेव.
तर मित्रांनो, तुम्हाला इथे सुद्धा रांगोळी दिसते. तर इथे पायरीवरती रांगोळीची डिझाईन विजयदादाने केली आहे आणि त्या रांगोळीमध्ये रंग भरण्याचं काम वेदांती वहिनीने केलं आहे. तर अशा प्रकारे आम्ही सर्वांनी रांगोळी काढली देवदिवाळी दिवशी आणि असं डेकोरेशन वगैरे आम्ही घराला केलं आहे, हे तुम्हाला बघायला भेटतंय. तर मित्रांनो, इथे गोंड्याची झाडं आहेत जी पावसामध्ये लावली जातात. तर त्याची फुलं आता आपल्याला या दिवाळीत किंवा तुळशीच्या लग्नाला वगैरे वापरायला भेटतात. तर लेट असल्यामुळे आत्ता ही फुलं लेट झाली आहेत, त्याच्यामुळे ही फुलं आपल्याला भेटली आहेत. म्हणजे बाजारातून वगैरे फुलं जास्त आणायला लागत नाहीत, कारण इथे आपल्याला हे अवेलेबल होतात लावल्यामुळे. तर ही फुलं सगळी आपल्याला पूजेसाठी वापरायला भेटतात.
तिकडे तिकडे सगळं घातलं.
ना
आम्ही नाही ते आयचं आम्ही घोटियो भरता त्यो त्यो आम्ही काढता किडे घोटियो भरता नासराव नाही.
आम्ही इथे हा.
तेव्हा ते कसे काढतो ते सात पानं खाली पानं
चांदी तर हे चांदी तर सांगते बघ सगळं ते ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये ते
नाही आधी ते
हा, एक अं, नारळ ठेवायचा, त्याच्या बाजूला ती सात पानं ठेवायची, एक इडा ठेवायचा.
ते- ते चांदी तर सगळं सांगते बघ, अख्खे घरभर होणार ते, हा.
हा हा, त्या बावड्या न्यायचा सगळा नेऊन सोडायचा वाडा वाडा.
इडे मग तरावला आता मग बावड्यात नेवचा आणि हे इडे आम्ही तयार करतो असे देव बनवून आणि ते सुपारी घालून गोटी भरता आणि आमच्या कोणी दोन रुपये कोणा दहा रुपये वीस रुपये टाकायचे पोरांना पोरा खुश होतात.
हा. हम्म. हिने पुढे आणलं.
हा मग काहीतरी हा ना
आणलेला सगळं बिस्किटचे पुढे आणले.
काहीतरी दिला झालं आमच्या पण देतात पैसा नाही.
केळी आहेत. मग
आणि काय केळी
केळी आहेत, बिस्किटचे पुढे आहेत, एक एक पेन्सिल आणले आहे.
कांदा अरे वा पेन्सिल पण आणलं.
पेन्सिल. मग हो.
सगळं काय काय आणलं.
आमचं सचिन तसं द्यायचा पेन्सिल म्हणजे या द्यायचा हे ते.
झालं आता काय?
तर मंडळी, मांडाची संपूर्ण तयारी झालेली आहे आणि शाळेतली मुलंसुद्धा आलेली आहेत. तर त्यांची आता ओटी वगैरे भरली जाणार आणि त्यांना विडा वगैरे सर्व काही दिलं जातं, ते तुम्हाला दाखवतो. आतमध्ये सर्वजण तयारी करतायत, तर चला आपण पण आतमध्ये जाऊया.
हा, देतो ना, देतो ना. थांब, काय करतो तू? तू ग- त्यांका हे करत नाही, त्यांका हे करतो पाना बिना काढत असे मी जाऊ मी तयारी करतो.
आधी थांब पाना काढ पाठ
आणखी आतमध्ये.
होय तो द्यावा नाही तर काढून. हा. थांब.
वाटी चला ना, वाटी तुम्ही
शिल्पी ए बाय बाय, आजी कशी आहे गो?
बांगडे
नाना म्हणतो तुला पण काढी.
होय होय, त्याका देऊ होय माहिती आहे. बाय.
फॅन फॅन बंद करा मी.
अरे बंद केला ह्याने परत लावतो म्हणतो मला का- म- पाहिजे.
नारळ नारळ नाही ठेवा. तो कोण नाही येऊ?
तर मंडळी, अशा प्रकारे देवदिवाळी दिवशी आमच्या घरी हा असा मांड भरला जातो.
आता समजून कापू का नंतर त्यांनी द्या म्हणून लगेच लगेच आपल्याला ते डायरेक्शन करणार आहे, त्यांनी व्यवस्थित त्या सांगायला पाहिजे ना.
अजून बघा संपूर्ण व्हिडिओ.
थोडे थोडे लावायचे.
आता आता
पाण्यात घे ह्याच्यात घेतलं.
हातीत कसं राहतं?
हा लायासकटच धरली आहे.
रुमाल आणलं नाही.
त्याला प्लेट किंवा काय त्याला कसं
ह्या काय ना प्लेट द्या.
हे बघ हे होते ना हे.
दिल्या, दिल्या.
नाही हे बघ हे बघ.
तेवढे मोठे नको, ते छोटे दे.
केळी बसणार आहे
त्या बाहेर सुनते ह्याच्या लाया ठेव.
छोटे ते दादा, ते नको. ते काय जेवायचं थोडे.
ती प्लेट दे ना, हा, दे ना सगळ्यांना द्या, ते distribute करा.
हा हे चालेल हे चालेल. आता कोणी आणले?
द्या ना, मी कसं हातात घेऊ?
हे उभा करा.
ते सगळे
बरोबर कम्फर्टेबल अजिबात म्हणजे मॉडिफाय होतो व्हायलाच मागत नाही. हाय तेच आहे. हा मग बघ.
अगं प्लेट देतोय ना.
ते तिकडे दे, पुढे दे.
हा, ते दे ते सगळ्यांना दे, सगळ्यांना दे.
नंतर
कारण सगळ्यांकडे ते हे होणार, चिकचिकच होणार ते.
दे तिच्या हातात.
प्लेटमध्ये घेतील आणि रुमालामध्ये बांधतील ना.
म्हणजे ते ह्याच्यात घाल, पैसे घाल. ठीक आहे, त्याच्यात दिलं. त्याच्या काही रोखून घाल.
चल, घे, चल.
ते तर हातावर हे पण देऊन टाक वेदांती, हे पण देऊन टाक.
एक मिनिट, आधी हे distribute होऊन दे, ते देते.
आता काय हे नाही करू, ते चौकात द्या.
चौकाश कधी?
सिद्धी
चौकाश कधी देणार? तर लगेच द्या, हातावरून दे- देऊन टाकूया ना.
हो, आधी ह्यांना हे हाय ते करून दे ना.
नाही, हे म्हणलं चौकाश कधी देणार?
काय ते द्या.
बिस्किट आणि हे आणलं तो आहे त्याला कोरोना.
काय रे बाबा बाजार भरता. हा? कशाला बोलत बसता?
ते आता दे- नंतर कधी देणार तुम्ही?
आम्ही पण देणार.
त्याच्यावर देऊन टाका असं म्हणतोय मला.
Respectfully आधी हे होऊ दे, करू नका.
हा, ठीक आहे. ठीक आहे.
हे घे हे घे.
नो कन्सोज.
देवाचं काम तर होऊ दे.
देवाचं नाही, देऊन दे ना त्यांना.
तरी तू बोलतो.
काय
तुझ्या घातली ना बाई, तुझ्या घातली ना?
झाडून टाकता.
ते काय ते मी पण तांदूळ पण टाकले ते काय देऊ? फुलं देऊ?
चिऊ हसता बघ एवढे.
अगदी ताटलीच घे ना बरोबर.
हे ठेवलेली आहे ना. द्यायचं
फुल दे, फुल दे. ते- तिला वेणी होती ना, ती वेणी झाली. झालं जरा.
ते घे बेटा.
ते याच्या प- आपण इथं हे हे नाही हा म्हणजे काय सात उघडे मांडून त्याच्यावर बरोबर घालतो, सात उघडे नाही मांडत.
हे असं कर, असं कर, याच्यात
तो मांडतोय ती
मांडायच्या बाहेर
हे काय हे केले हे काय
तेच विचारतो कुठे आहे म्हणून.
हे काय सात पानं?
लावली.
आंब्याची पानं, किडे नाही ते आंब्याची पानं.
अरे वा,
इडे असते तर ती मुलं नसते तर करू काय होता तसं. आता ही मुलं
हाच करू ते केला ना आता ही मुलं नसती ना तर मग या
बायांचा
त्यानं जाताना मग हे घेऊन जायचं आणि बावड्या सोडायच्या.
आता देव आता काय ते हे घालायचं ते फळ आणि दे रे.
केली का फळं?
फळं फळं.
बाई त्यांना हे ओटी भरलात ना तुम्ही त्यांची? मग त्यांना पिशवी द्या ना ती ह्याची बिस्किटची रिकामी असेल तर ह्यांना द्या ना.
तुझ्या सकाळी की नाही वीस आणून जे काय तरी तू
हा संतो का कोण सांगू?
हा
ठीक आहे
त्या पहिले
ते
आणि ते ह्या बी झाला
त्या
पोरांका कोणाका पाहिजे पिशवी?
खोबरा मारून झाला. दिले दिले सगळे.
दिले का सगळे? आपल्या आपल्या
ठीक आहे बाबा. नाही नाही काय बाकी
थोडं हातात आपण तू विरोध घेत नाही, जमावून ठेवलं
पडते मध्ये कोणतरी गायबी गेली दुसरी मारत. अरे दोघांना दोघांना काय घेतलं?
त्याला अजून घाल थोडं प्रसाद. त्या कोणाला हवे वीस वीस कोणाला हवे घ्या.
दिली दिली झाली सगळ्यांची. काय काय करू?
खोबरा झाला.
खोबरा हा बघ तिकडे,
खोबरा हा
खोबरा हा तिकडे बघ.
घ्या की.
इज्याक गरम आता इज्याक म्हणून इजो लाईट राहता पंखो.
गरमच होता.
अरे लायाचंच मान
मळबटा म्हणून तसं वाटतं.
हम्म.
माझी आई पिसाकांत गावचे तिथे गाव मर्याद देणे आपली आणि आज या ठिकाणी आज या म्हणजे वसान घेऊन या पिसाकांत गावात आज या मध्यवाडीवरून आपली जी कुठे माझी वास्तू निर्माण केली. आज या वास्तूमध्ये वर्षफळाच्या रकाची स्थापना केली. भूमी स्थापन करून या भूमीमध्ये आज जी काय वर्षाप्रमाणे प्रत्येकप्रमाणे आज वेळ आकडा या ठिकाणी बालगोपाणी वेडे खोळेपणी तुझा आज या ठिकाणी जो काय वर्षाला मान भरतो त्याप्रमाणे त्या ठिकाणी जो तुझा आज माय माता मायांचा मान भरलेला आहे. आज या मानामध्ये काही आमच्याकडून चूक झाली असेल पदरात घे, काही वेळे खोळेपणा आमच्याकडनं अन्याय केला असेल पदरात घे.
दिले मी दोघांचं
अख्ख्या कुटुंबाला तू पोटाळ आणि जशी वर्षाच्या वर्षाला तू आपली या मटीमध्ये या देवासमोर आपली सेवा करून घेते म्हणजे तुझा आनंद मुक्त त्याप्रमाणे तू आज त्या ठिकाणी आज हा मान तुझ्या भरल्या आपण त्याची मनोकामना परिपूर्ण करून घे.
आता तुका किती ना दिले ते.
तुझ्याकडून पोच कर. काही लेखांच्या मागे काही बाबा तुझ्या बाहेर निघालीपासून मुंबई शहरापर्यंत मुंबई शहरापर्यंत इथपर्यंत सगळ्यांचा सांभाळ कर. त्यांच्या मनोकामना परिपूर्ण कर. त्यांच्या धंदा रोजगारापासून शाळेपासून त्यांच्या बाबा शिक्षणापर्यंत त्यांना यश प्राप्त करून द्या आणि आपली वर्षानुवर्षे या मठीमध्ये या भूमीमध्ये आपली सेवा करून घ्या. हीच बाबा या मंडळाच्या अधिकाऱ्यांना माझं सांगणे आहे. ती सांग का मला मांडली चला सात का नाही?
नाना या. ये.
चला आतमध्ये.
तू ये पुढे ये.
आपल्या
सगळ्यांना दिलं दिलं.
इथे उठो या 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 जरा
तुला तुला मिळालं ना?
हा झालं.
चांगलं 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 चांगलं.
बोलो सांग बोलो सांग बोलो सांग बोलो सांग बोलो सांग बोलो.
याला सातवे
खाली नको. येळकोट येळकोट म्हणतोय.
कोणी चांगलं बोल
जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार.
बोल बोल बोल.
बाबा हिचा उदय उदय. आणि काय
सदानंदाचा
सदानंदाचा काय बोलतात ते
ते आपल्या ह्याचाच आहे ना.
विजय विजय तर तिला मुखी काय देवाला वाढत नाही, त्याला जेवण कमी झालं.
आकाडा पर्याय गेली बाहेर.
आखाडापर्यंत. हा हा हा
पुढे गेला संत पळायला काय पुढे
हा हा बसलो बसलो.
ए लाईनीत लाईनीत ए लाईनीत
ए लाईनीमध्ये लाईनीमध्ये लाईनीत लाईनीत लाईन थांब.
ए थांबा थांबा, कानो पुढे थांब,
काना पुढे थांब, काना पुढे, काना ये.
कान काना मागे सगळ्यांचे.
काना पण आपण इलो बरोबर टाइम ये, त्याला पकडून घेऊन येले, येत नव्हतो.
जा पुढे, अशी गाडी पकड अशी.
असं टाकू ना, तू टाकतो आणि हं? मी असं टाकतो.
जाऊ दे जाऊ दे गाडी पुढे. हा? अरे लाय असे खा, असे पटकन उडवत तिथे जा, रस्त्यावर जा खाली, ते तिथे जा आणि खाली खाली काठी ठेव तिकडे कुठे.
ए बस झाले, लय उडू नको आमका होयो.
काय करतोय तो?
हो झाले दादा,
बस झाले, आमका लय होयो.
मी ठेवलंय
ते ठेव इथे खाली, बाहेर ठेव इथे.
जा. नमस्कार मंडळी,
नमस्कार, धन्यवाद मंडळी.
धन्यवाद मंडळी.
चपला घालून.
हे पेरू चांगले सगळे
हे खा सगळा, हे खा.
जावा. मी पेरू तसं बसून बसून खाऊन टाकतो तो या. घे.
चला तर आपण जरा पोटपाणी करूया. हा.
तर मंडळी, अशा प्रकारे देवदिवाळी दिवशी मांड भरून देवदिवाळी आमच्या घरी साजरी केली जाते. जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा आणि असेच भेटा नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय, टाटा.